नमस्कार, Hema's Homemade recipesमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण हिवाळ्यामध्ये खास करून केले जाणारे हे दोन लसणाच्या चटणीचे प्रकार बघणार आहोत. मराठवाड्याच्या साईडला खास करून ही एक चटणी केली जाते. मीठ बुरखा किंवा मग लसूण बुरखा असं ह्याला म्हणतात. चवीला तर एकदम छान आणि खमंग अशी ही चटणी लागते. बनवायला पण एकदम सोपी आणि एकदम पटकन होणारी ही चटणी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण तिळाचा मीठ बुरखा कसा करायचा ते बघूया. ह्याच्यासाठी मी अर्धी वाटी गावरान पांढरे तीळ घेतलेत आणि अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. ह्याच्यासाठी आपल्याला तेल थोडं जास्त लागतं, मगच आपली चटणी एकदम खमंग लागते. आणि इथे मी 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखा घेतलेला आहे. याच्यामध्ये कलर पण असतो आणि चवीला पण तिखट असते, म्हणजे आपल्याला कलरसाठी सेपरेट काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची गरज पडत नाही. तुम्ही तुमच्याकडे जे तिखट असेल ते वापरलं तरी पण चालतं. आणि 1 चमचा मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. 1 गड्डा लसणाचा किंवा मग 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे आणि त्याला असं बारीक चिरून घ्यायचं आहे आणि मीठ पण लागणार आहे. आता आपल्याला हा लसूण बुरखा बनवण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरीला पण आपल्याला चांगल्यापैकी फुटू द्यायचं आहे, नाहीतर कच्ची मोहरी आपल्या चटणीमध्ये चांगली लागत नाही. आता ह्याच्यामध्ये आपण चिरलेला लसूण टाकायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरच आपण हा लसूण छानपैकी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि ह्याला असं हलवत राहायचं. लसूण आपला चांगला लालसर भाजलेला आहे. अजून थोडा लाल केला तरी चालतो, थोडा कडक करायचा आहे. पण आता गॅसची फ्लेम आपण बंद करणार आहे आणि ही कढई आपण गॅसवरून खाली काढली आहे. तेल आपलं गरमच आहे, त्याच्यामुळे लसूण आपला चांगल्यापैकी भाजतो. आता आपण ह्याच्यामध्ये तीळ टाकायचे आणि ह्याला चांगलं भाजून घ्यायचे. चांगलं ह्याला हलवून घ्यायचे. कढई आणि तेल गरमच असतो, त्याच्यामुळे आपले तीळ पण भाजले जातात ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये तिखट टाकायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. ही चटणी थोडी तिखटच छान लागते. आता ह्याला पण आपण हलवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल तर नाही टाकलं तरी पण चालतं. हे बाइंडिंगसाठी मी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. चांगल्यापैकी ह्याला एकत्र करून घेऊया. ह्याच्यामध्ये मला थोडंसं तेल कमी वाटतंय म्हणून मी अजून 1-2 चमचे तेल वाढवलं आहे, कारण की ही चटणी थंड झाली की अजून थोडी ड्राय होणार आहे. आता ह्याला छानपैकी हलवून घ्यायचं आहे.
एकदम मस्त अशी ही चटणी दिसतीये. आता गॅस चालू करून मी परत एकदा कढई गॅसवर ठेवली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम कमी ठेवायची आहे आणि 1 ते 1.5 मिनटं ह्याला असंच हलवून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनटं झालं की लगेच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर आपलं तिखट करपू शकतं. तुम्ही बघू शकता की आपली चटणी किती मस्त झाली आहे. कधी भाजीचा कंटाळा आला किंवा भाजी नसली तर अशा प्रकारे तुम्ही चटणी करू शकता. आणि ही चटणी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा खिचडीसोबत पण खाऊ शकता. हिवाळ्यामध्ये आपली स्किन एकदम ड्राय होते आणि कॅल्शियम कमी झाल्यामुळं हाडं पण आपले ठिसूळ होतात. तर तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असतं आणि त्याच्यामध्ये तेल पण असतं. तर तेल थोडंसं हिवाळ्यामध्ये जास्त खाल्लं तरी चालतं, म्हणजे आपली स्किन ड्राय होणार नाही. आणि लसूण पण उष्ण असतात, त्याच्यामुळे आपल्या अंगाला उष्णता मिळते आणि आपली त्वचा कोरडी पडत नाही. एकदम मस्त असा आपला तिळाचा मीठ भुरका तयार झालेला आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारची चटणी बघूया. ह्याच्यासाठी मी गॅसवर एक तडका पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये 3 चमचे तेल टाकलेले आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मोठे 2 चमचे चिरलेले लसूण टाकायचं आहे. ह्याला पण आपल्याला लो गॅसवर एकदम खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. लसूण चांगला लालसर तळून झाला की आपण ह्याच्यामध्ये 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि अर्धा मिनटं ह्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचे. आणि जर कढई जास्तच गरम झाली असेल किंवा शेंगदाण्याचा कूट करपत असेल तर तुम्ही गॅस बंद करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि ह्याला चांगल्यापैकी हलवून घ्यायचे. मी गॅस बंद केलेला आहे आणि बंद गॅसवरच ही कढई आहे. आता छानपैकी ह्याला हलवून घ्यायचे. अर्धा चमचा ह्याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही चवीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. चांगल्यापैकी ह्याला मिक्स करून घ्यायचे, हलवून घ्यायचे. ह्या चटणीमध्ये मी तेल कमी टाकलेलं आहे, तुम्हाला पाहिजे तर वाढू शकता. तेलाचं पण प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकतो. ही पण आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. दोन्ही पण चटण्या आपल्या मस्त एकदम तयार झाल्या आहे. तर आजच्या तुम्हाला हे लसूण बुरख्याची चटणी कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक करा आणि या हिवाळ्यात एकदा तरी या चटण्या नक्की करून बघा. आणि माझ्या चॅनलला पण अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.